आजचा क्लायमेट खूप छान. ओ हे बघा इकडे लाईनीला आवाज देखील झाला. चला हॅपी बर्थडे. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सरचे स्वागत करत आहे. आणि मंडळी मी देखील ब्लॉगला सुरुवात केली ते म्हणजे नदीवरनं. आणि आजचा क्लायमेट खूप छान. ओ my, हे बघा इकडे लाईनीला आवाज देखील झाला. ब्लॉगिंग चालू होते आणि ब्लॉगिंग चालू असताना आपण बघितलं की हे बघा तिकडे देखील बघा किती धूर निघतोय, पूर्ण लाईन किती हलते ते बघा पहिल्यांदा. सो ही लाईन तुम्ही बघा किती हलते. आणि आज इकडे बघा अजून देखील हलते. आणि क्लायमेट देखील बघा या साईडला मस्तपैकी सूर्यदेवताचं देखील दर्शन झालं आहे. वरती आकाशात ढग देखील काले काले ढग देखील आले, या साईडला देखील बघू शकता तुम्ही. आणि मस्त छान असं पावसाळा वातावरण देखील झालेलं आहे आणि थोडाफार पडून देखील गेलेलं आहे. हो, आणि नदीचा न नदीवरचा नजर देखील तुम्ही बघूया किती छान आहेत ना. ज्यावेळेस पूर झाला होता आता मध्ये त्यावेळेस मे महिन्यातच त्यावेळेस किती पाणी होता ना, आता बघा आता काहीच नाही. सो मंडळी बघा का कासव भेटलेलं आहे ना आणि आता ते देखील सोडायला आलेत.
आमच्या रिसॉर्टमध्ये आलो होतो त्यांच्याकडे.
कुठे रिसॉर्टमध्ये आले ते. सो हे बघा हे तिकडे हे दादा त्यांना रिसॉर्टमध्ये भेटलं आणि ते देखील आता नदीमध्ये सोडत आहेत कासव. गेला आता मग नदीमध्ये झाला, सुटका केलेली आहे कासवाची. खूप छान काम केलं तुम्ही देखील, thank you. हा
ओके.
सो आणि मंडळी आज आहे आपला मुलीचा आमच्या मुलीचा वाढदिवस म्हणजे आदितीचा वाढदिवस आहे. आणि ब्लॉग जर आपण सुरुवात केली आहे बघूया आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटत आहे. सो ब्लॉगमध्ये तुम्हाला आदितीचा वाढदिवस देखील बघायला भेटेल, अजून काय जर बघायला भेटत असेल ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करणार. चला आता आपण पुढे देखील भेटूया, काय काय असेल ते देखील तुम्हाला सांगणार आहे. आणि खूप छान केलं ते म्हणजे कासव देखील सोडला, त्यांना रिसॉर्टमध्ये भेटला तर त्यांनी नदीमध्ये सोडलेला आहे. सो मंडळी मस्त कडवला गेलो होतो, कडवची भाजी वगैरे घेऊन आलो मस्त छान अशी, म्हणजे भाजीपाला घेऊन आलो. त्यानंतर दिव्यांशीला खायला देखील आणलं आहे मी. आणलं तुला खायला? नाही आणलं. चला दिव्यांशी नाही आणलं, मला आणलं.
ते नाही दिसत खाली दाखव.
आणि चला आता मी तुम्हाला पण दिव्यांचा लुक दाखवतो त्यांनी काय केलं ते. हे तर मंडळी हे बघा दिव्यांशी, दिव्यांशी ऐकायचं आलो ना
असं.
हां. आणि तिने हे बघा फ्रॉक घातले ना, बुटं पण बघा पिंक कलरची बुटं घातले, म्हणजे काय मॅचिंग आहे ना, पोर पूर्ण मॅचिंग मॅचिंग घातलं आहे सर्व. आता बघा बुटं सेम, परत फ्रॉक सेम, म्हणजे दोन्ही सेम सेम मॅचिंग मॅचिंग घातले दिव्यांशी ना. दिव्यांशी ते बघते पहिल्यांदा, हे बघा कसं मॅचिंग होते का ते बघते. मॅचिंग आहे, हुशार आहे का तू पोर. बड्डे कोणाचा आहे आज?
दीदीचा.
दीदीचा बड्डे. बोल हॅपी बड्डे बोल, तुला विश कर हॅपी बर्थडे बोल.
हॅपी बर्थडे दीदी.
आता संध्याकाळचे हॅपी बर्थडे संध्याकाळचे बोलते. तो मंडळी आता दुपारी देखील आपण घरी होतो आणि दुपारी आपल्याला आदित्य भेटले नाही बड्डे केला आपल्याला. आणि आता संध्याकाळची वेळ साडेपाच वाजत आणि इकडे आहे आदित्य बड्डे केले इकडे. सो हे बघा इकडं आहे आदित्य, आधीचा आज वाढदिवस आहे. सो तर मंडळी हे पहा, इकडं आहे बर्थडे केला आपली, तिचा वाढदिवस आहे. दुपारी कुठे गेली होती काय, कुठे गेली दुपारी तू? वट पौर्णिमेसाठी गेली होती ती. चला आणि आता आपण बघूया, तर बघूया आता आपल्याला कशाला जायचे. सो कशाला जाऊया पटापट, काय थोडाफार एक दोन तीन वाजता आणायचे ते जाऊन घेऊन येऊया आपण कशाला. थोडं काम देखील आहे. सो चला निघूया जायला थोड्या वेळात आपण देखील आता कशेलेमध्ये. तो मंडळी आता आम्ही पोहोचलो कशेलेमध्ये. माझ्यावर आले इकडे मेघा आलेले आणि मी आलो आहे. चला आपण पटापट जाऊया बाजारामध्ये, थोडेफार खरेदी ती करून घेऊया पहिल्यांदा. सो कशेले गाव. तर मंडळी आपण आहोत आता कशेलेमध्ये आणि कशेलेमधील संध्याकाळचं काय वातावरण असं असतो, जे की आज गर्दी देखील कमी आहे का मंगळवार, तुम्ही बुधवार रविवार फुल गर्दी असते. मग नाही वाटत मला कुठे असेल. तो सनसेट देखील समोर एक नंबर दिसतोय ना. सो मंडळी आता आम्ही देखील कशेलेमधून आलेलो आहोत बाहेर आणि सनसेटचा व्ह्यू भारी दिसतोय. एवढा चांगला पाहिजे तेवढा पण बऱ्यापैकी दिसतोय बा. सो हा दिसतोय मस्त सनसेट होत आहे आता. ढग देखील खूप छान दिसत, काले काले बादल. मंडळी चला आता आम्ही देखील डेकोरेशन वगैरे केलं आहे, मस्त छोटंसं आपलं डेकोरेशन केलं आहे बर्थडेसाठी. आणि हे बघा इकडं डे हे बघा इकडे डेकोरेशन असं केलं आहे छोटंसं, त्यात फुगे देखील फुटतात. सो हे बघा मस्त छान असं डेकोरेशन केलं आहे आम्ही, छोटंसं डेकोरेशन. हॅपी बर्थडे आदित्य नाव नाही का आणला, आदित्य नाव का होता मग मस्त दिसलं असं.
चला आमच्या इकडे बर्थडे गर्ल रेडी झाले. हे बघा मेकअप केलाय, फ्रॉक घातले. हे बघा. आणि आता इकडं मामा तिचा फोटो काढतोय आणि तिचा मामा फोटो काढतोय. आणि इकडे दिव्यांशी दिव्यांशी बघा झालाय. ह्यो एक बारका मामा एक आलेला आहे. आणि आमचा इकडं कार्तिक, कार्तिक इकडे वरती वरती ते आहे, इकडे असं बघायचं वरती कार्तिक. ह्यो एक आलेला आहे, ओम आलेला आहे, एक पोर आलेले बर्थडेला. चला इकडे आता बर्थडे सेलिब्रेशन घेतलेलं आहे. आधी तिचा बर्थडे. शिवम लपतोय इकडे, भाऊजी आले पिंपळवरून. इकडे अमोल आलेले. अंशिका, अंशिका हाय कर, राहुल आहे. मायरा हाय कर, हाय कर. साखर घाली. होय हाय कर, हाय कर ना. इकडे दक्षा मामा, यो ये दोन मामा आले, त्यांना नको दाखवू. दिला काय? चला आता केक कापायला देखील घेऊया आपण मस्त. ओके असू द्या हो. चला नाही नाही हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, तिला असते. चला हे बघा बर्थडेला आलेली सर्व आमची चिल्लर पार्टी, छोटे छोटे मुलं.
मायरा हाय कर, दिसते का? हाय कर ना, व्यवस्थित कर ना. आता आता कर, आता कर. हाय हो फटाकडा बोल. ये नानी फटाकडा बोला, नानी बोल, नानी बोला, नानी बोला, फटाकडा बोला, नानी नानी बोला. ही बघ, ही भाषा आली हा का लास्ट ती कोण तोंड लांब. धर. हे बघा मायरा कशी खाते, मी पण एक खातो आता का. अरे नको लाजू, नको लाजू, नको लाजू. चला मंडळी बघा मायरा इकडे पापड खाते आणि दिव्यांशी तिकडे लढते. आम्ही पापड खाताना दिव्यांशी लढते. जेवायला देखील बसलो आम्ही. चला जेवायला या. हे बघा मस्तपैकी जेवायला, हे बघा मस्त जेवायला बसलो. वरण भात, वाटाण्याची भाजी, पापड आहे, लोणचं आहे आणि मला फक्त भेंडीची भाजी दिलेली नाही. आणि इकडं मायरा आमची, चला तिकडं मग जेवायला ना, तिकडं तिकडं ती दि- दिव्यांशी लढते तिकडं. हां हे मायरा पापड खाल्ला ना,
तुझ्यावर थांबून माझी नजर.
तू आता दिसतंय पण मला तू हा. सो चला मंडळी मस्त छान असा बर्थडे देखील झालेला आहे आदितीचा. आणि चला आता आम्ही देखील मस्त जेवण वगैरे केलं होतं नाही. आता व्हिडिओ इथंच आपण थांबत आहोत. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय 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 करा सर, बाय बाय करा, बाय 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 बाय.